नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एका महाराष्ट्र शासना निर्णयाचे मी स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सरकारचा धडाकेबाज निर्णय, आता शाळेच्या वेळात बदल, शासन निर्णय निर्गमित, दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर बातमीचे टायटल आहे, राज्य शासनाचा धडाकेबाज निर्णय, आता शाळेच्या वेळात बदल. ही बातमी मुंबईहून प्रसिद्ध झाली असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. मित्रांनो मित्रांनो राज्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी राज्य शासनाने मोठा निर्णय घेतला आहे व पूर्व प्राथमिक ते चौथी पर्यंतच्या शाळा Maharashtra School या सकाळी नऊ वाजता किंवा त्यानंतर भरवण्याचे आदेश राज्य शासनाने दिले आहेत. विद्यार्थ्याच्या शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती आहे. त्यामुळे आता सर्व शाळांना शासन निर्णयानुसार आपल्या शाळा भरवण्याच्या नियोजन योग्य करावे लागणार आहे व अलीकडच्या काळात बदलत्या जीवनशैलीमुळे मुलांमध्ये रात्री उशिरा जागण्याचा कल वाढत असल्याचे दिसून येत आहे. त्यात सकाळी लवकर उठा शाळा असल्याने त्याची झोप होत नाही आणि परिणामी मुलाच्या आरोग्यावर परिणाम होत असल्याचे दिसून येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता राज्य सरकारने चौथी पर्यंतच्या शाळांची वेळ बदलण्याचा निर्णय घेतला आहे व राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते चौथी पर्यंतच्या सर्व वर्गात सकाळी नऊ किंवा नऊ नंतर भरवण्याचे शासन परिपत्रक निर्गमित केले आहेत, जारी केले आहेत. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे या कार्यालयामार्फत राज्याच्या राज्यातील विविध शाळांच्या वेळा विचारात घेऊन शाळांची वेळ बदलण्याविषयीचा अभ्यास करण्यात आला. सदर अभ्यास करण्यासाठी राज्यातील शिक्षण तज्ज्ञ, शिक्षणप्रेमी, पालक तसेच प्रशासनातील अधिकारी हेही देखील यांचे अभिप्राय नोंदवण्यात आले आणि गुगल Link उपलब्ध करून देण्यात आली होती. आणि या गुगल Link वरील अभिप्राय व शेरे रिमार्क पाहता विविध शिक्षण तज्ज्ञ आणि पालक यांच्याशी चर्चा केली असता प्राधान्याने सकाळी महत्त्वाच्या बाबी समोर आल्या आहेत आणि विशेष म्हणजे प्राधान्याने खालील महत्त्वाच्या बाबी समोर आल्या आहेत, त्यानुसार हा निर्णय घेण्यात आला असे शासन शिक्षण विभागाकडून सांगण्यात येते. नंबर एक ची सूचना, राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांपैकी काही शाळा विशेषतः खाजगी शाळा भरवण्याच्या वेळा या साधारणपणे सकाळी सात नंतर आल्याचे दिसून येते. दोन, आधुनिक युगातील बदललेली जीवनशैली, मनोरंजनाची विविध साधने, शरीरात शहरातील उशिरापर्यंत सुरू असलेल्या ध्वनी प्रदूषण, उदाहरणार्थ वाहनाचा आवाज, विविध कार्यक्रमाच्या अनुषंगाने वाजवले जाणारे कर्कश संगीत इत्यादी अनेक विविध कारणामुळे विद्यार्थी रात्री उशिरा झोपत आहेत व सकाळी लवकर शाळा असल्याने त्यांची झोप पूर्ण होत नाही. त्यांचा नकारात्मक परिणाम विद्यार्थ्याच्या शारीरिक मानसिक आरोग्यावर होताना दिसत आहे. तीन, पालकांच्या मते पाल्याची झोप ही सकाळी पूर्ण न झाल्याने शाळेत जाण्यास लवकर उठण्यासाठी तयार न होत नसतात. चार, सकाळी लवकर शाळा असल्याने रात्री विद्यार्थ्यांची झोप पूर्ण होत नसल्याने ते दिवसभर आळसलेले दिसून येतात. त्यामुळे बऱ्याचदा अध्यापनासाठी आवश्यक असणारा उत्साह कमी असल्याचे दिसून येते. त्याचाही नकारात्मक परिणाम त्याच्या अध्ययनावर होत असतो. पाच, मोसमी हवामान विशेषतः हिवाळा आणि पावसाळा ऋतूमध्ये सकाळी लवकर उठून जाणे व पावसामुळे व थंडीमुळे अनेक विद्यार्थ्यांना त्रास होतो, हे बहुधा आजारी पडतात. सहा, सकाळी पाल्यांना लवकर तयार करणे, जेवणाचा डबा तयार करणे व पाल्याच्या वेळेत शाळेत सोडणे यामुळे देखील अनेक पालकांची ओढताण होते. सात, सकाळी लवकर भरणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांना बसद्वारे नेताना रस्त्यावरील धुके, पाऊस यामुळे अडचणी निर्माण होतात. त्याचबरोबर शाळेच्या वेळा बदलण्याची राज्यपाल यांनी मोठी सूचना की मागील वर्षी मुंबईच्या सुंदर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या अंतर्गत शुभारंभही सुद्धा केला होता. आणि या प्रसंगी राज्यपाल बैस यांनी या विषयावर एक वक्तव्य केलं होतं. बदलत्या जीवन जीवनशैलीमुळे सर्वांच्या झोपाच्या वेळा बदललेल्या असून रात्री उशिरा झोपण्याकडे सर्वांचा कल वाढलेला आहे. रात्री उशिरा झोपल्यामुळे संस्कृतीमुळे किंवा शाळेची वेळ सकाळी असणे हे मुलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक ठरू लागलेले आहे असे राज्यपालाने म्हटले होते. त्यामुळे शाळेतील सकाळची वेळ बदलण्याच्या संदर्भात विचार करावा असेही म्हटले होते. आणि म्हणून राज्यातील चौथी पर्यंतच्या शाळा आता सकाळी नऊ वाजेपर्यंत नऊ वाजेनंतर भरणार, राज्य शासनाचे आदेश जारी. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओची Link शासन निर्णयाची आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तेथून आपण डाउनलोड करून पीडीएफ घेऊ शकतात. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि शासनाच्या या कार्यास active education YouTube channel मार्फत सलाम, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.